Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरहून उधना ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते शुभारंभ. ऐतिहासिक क्षण. महाराष्ट्र गुजरात सीमा रेषेवरील नवापूर स्टेशनवरून अमृत भारत एक्सप्रेसचा प्रारंभ. नवापूर रेल्वे स्टेशनवर उधना सुरत ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेस गाडीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून गाडी रवाना करण्यात आली. शुभारंभावेळी आमदारांनी गाडीच्या चालकाचा सत्कार करून त्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी मंचावर काँग्रेस तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफ बलेसरिया, हरीश पाटील सर, शरद मावची, शंकर दर्जी, काँग्रेस शहराध्यक्ष सोहेल बलेसरिया, भाजपचे शहराध्यक्ष दिनेश चौधरी, प्रणव सोनार, अनिल दुसाने, तोसिफ मंसुरी, मनीष चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मुंबई सेंट्रल रेल्वेचे अधिकारी हरचित धुपत, राधेश्याम मीना, नवापूर स्टेशन मास्तर जे पी मीना यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सत्कार केला. आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले, उधना ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेस गाडीने नवापूरला जलद, सोयीस्कर आणि सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळेल. ही गाडी फक्त प्रवासाचे साधन नाही, तर नवापूरच्या प्रगतीला नवी दिशा देणारे पाऊल आहे. त्यांनी नागरिकांना रेल्वे सुविधा अधिकाधिक वापरण्याचे आवाहन केले. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार गाडी दर शनिवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी नवापूरवर येईल व रविवारी संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी ब्रह्मपूरहून सुरतला जाणाऱ्या गाडीचा थांबा नवापूर येथे असेल. त्यामुळे व्यापारी, विद्यार्थी व कामगार वर्गासाठी प्रवास अधिकच सोयीचा होईल. तसेच व्यवसाय, शिक्षण आणि पर्यटन क्षेत्रास देखील फायदा होणार आहे. गाडी रवाना होताच नागरिक व प्रवाशांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. स्टेशनवर भारत माता की जय आणि नवापूरचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण गरजले. उपस्थित नागरिकांनी निर्णयाचे स्वागत करत रेल्वे प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे आभार मानले. या उपक्रमामुळे नवापूरचे रेल्वे नकाशावर स्थान अधिक भक्कम होईल आणि भविष्यात नव्या गाड्यांचा थांबा मिळण्यासाठी हे पाऊल ठरेल अशी अपेक्षा व्यक्त झाली. तसेच स्थानिक व्यापारी, विद्यार्थी आणि कामगार वर्गासाठी हे प्रवाशांच्या सोयीचे साधन ठरणार आहे.
येथे आज अमृत भारत एक्सप्रेस कार्यक्रमानिमित्त म्हणजे आज आपण हिरवी झेंडी दाखवणार आहोत आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित रेल्वेचे जे अधिकारी आहे ते माननीय श्री जे पी मीनाजी, माननीय श्री अर्चित दुप्परजी, माननीय श्री राधेश्याम मीनाजी, माननीय श्री मथुरालाल मीनाजी, माननीय श्री गजेंद्र शर्माजी, माननीय श्री पंडित गावितजी आणि इथे उपस्थित असलेले आमच्याबरोबर रेल्वे कमिटीचे सदस्य दिनेश चौधरीजी, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषद सदस्य रायाशेठ, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग दादा, नवापूरचे रेल्वेचा आपल्या नवापूर स्टेशनमध्ये खरोखर एक म्हणजे प्रवाशांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, निश्चितच फायदा होतो आहे. आणि नवापूर रेल्वे स्टेशन एक असं आहे, माझ्या मते भारतामध्ये असेल, इथे एक पाकडा मागे बाक आहे, त्याच्यात एक अर्ध उच्छल अर्ध नवापूर. म्हणजे सुरतला जाताना आपल्याला महाराष्ट्रातून बसावं लागतं आणि सुरतेहून येताना उतरताना आम्ही येतो, म्हणजे मी जास्त काही रेल्वेचा प्रवास करत नाही, कारण गुजरातमध्ये उतरावं लागतं. तर असं हे आपलं नवापूरचं स्टेशन आहे आणि ह्या नवापूर स्टेशनवरती आज ही गाडीचा म्हणजे झेंडी दाखवण्याचा कार्यक्रम आहे. परंतु आता सुद्धा ती गाडी उधना स्टेशनवर थांबून आहे. म्हणजे जे उधनापासून जे ब्रह्मपूर हे गा स्टेशन आहे इथपर्यंत ही धावणारी गाडी, म्हणून मी त्या साहेबांना सांगितलं की बराच उशीर होईल, जेव्हा उधनाहून निघेल आणि विहारापर्यंत आली तर निश्चितच परत आम्ही झेंडी दाखवायला येऊ. तोपर्यंत आम्हाला आमचं भाषण असेल, अजून दिनेशजीला काय बोलायचं असेल तर तोपर्यंत आम्ही निघून जाऊ आणि परत आपण झेंडी दाखवायला येऊ. नवापूर स्टेशनवरती खरं म्हणजे एक भारतामधलं असं चांगलं स्टेशन आहे, परंतु मी जास्त काही रेल्वेमध्ये प्रवास करत नाही. हमको आपको पता है कि फ्री सेकंड क्लास में मेरे और मेरे पीए को, मेरे साथ चलने वालों को फ्री टिकट रहता, मगर मुझे आदत गिरेगी बाय कार चलने की, इसलिए मैं कभी कभी एक बार गया था मैं खानदेश एक्सप्रेस में, तो एक आपको रिक्वेस्ट करना चाहता हूँ, हम हमारे खासदार थ्रू भी बात करेंगे, ऊपर लेवल है तुम्हारे रेल सदस्य है उनके थांबा पाहिजे. प्रेरणा सुपरफास्ट सुरत पुरी आणि ओखा द्वारका ये जो चार रेल है, इनका स्टॉप एक या दो मिनट भी रहा तो छोटे छोटे स्टेशन है, वहाँ भी रोक, बाकी ये अपनी नवजीवन एक्सप्रेस रुकती है तो नवापुर में एक या दो मिनट भी रुकी तो भी बहुत सफिशिएंट हो जाएगा. और इसके लिए बहुत हमारे यहाँ सीनियर सीनियर सिटीजन भी आए हैं, वो आपको हम आपको निवेदन देंगे, तर ती सुद्धा मी विनंती करतो. आणि एक मेमो ट्रेन सुबह चलते, मैं मुझे जानकारी इतनी नहीं रेल के बारे में, मगर मेमो ट्रेन एक फुल भर के जाती, उसके अलावा और एक ट्रेन दी जाए तो बहुत नवापुर के लोगों की और जो जहाँ से जो आती है वहाँ से सब नंदुरबार से, तो उनकी भी सुविधा हो जाएगी. और हम तो यहाँ पंतप्रधान मोदी जी साहब के हिसाब से यहाँ के जो जो एम एल ए है, उनको हर स्टेशन पे आपको बोला कि हरी झंडा हरी झंडी दिखाने के लिए बुलाओ, हमको यहाँ बुलाया, इसलिए आपका सबका शुक्रिया अदा करता हूँ. और सभी हमारी जो कुछ छोटी, ज़्यादा बड़ी डिमांड नहीं है, मगर छोटी बड़ी जो है नवजीवन एक्सप्रेस की, यहाँ सबसे बड़ा ये वो थांबा यहाँ रुकना चाहिए. जो नवापुर एक इतना बढ़िया, जो हमने तो सुना, यानी कि सब जानते हैं कि गुजरात और नवापुर जो स्टेशन है, पूरे भारत में ऐसा ही एक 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 स्टेशन होगा कि एक पैर इधर और एक पैर ये हो, तो इतना अच्छा नवापूर स्टेशन बन, बन, बनना चाहिए. म्हणजे एवढं बनवायला पाहिजे की नवापूर पूर्ण पूर्ण देशासमोर एक आदर्श की एकमेव असं स्टेशन आहे की जे नवापूर जे स्टेशन आहे ते नावारूपाला यायला पाहिजे. हीच आमची नवापूर तालुक्यातील सगळ्या प्रवाशांमार्फत आपल्याला मागणी करतो आणि इथे बोलण्या.
Panchanaama News, Navapur.